येऊ दे, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. गाडी किती बुडालेली बघू शकता तुम्ही. त्या फुटरेसपर्यंत पाणी लागलेलं आहे.
सायकलचा टायरच जातोय.
हो काय टायर जातोय आता, सायकल पण जाईल थोड्या वेळात. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं दुपारच्या 4 वाजता भर पावसात स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता दुपारचे 4 वाजलेत आणि माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, हे सर्वकडे पाणीच पाणी झालेलं आहे. भरपूर पाऊस जोरात चालू आहे. आजची तारीख आहे दिनांक 13 जुलै 2024 आणि आता दुपारचे 4 वाजलेत आणि बघताय तुम्ही इथे पाणी किती झालं आहे बघा. हे सर्व आमच्याकडचा शेतीचा सर्व परिसर आहे. तुम्हाला मी आता दाखवतो सर्व जो परिसर आहे, आजूबाजूचा सर्व जो परिसर तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमच्याकडची शेती दाखवतो. आणि आमच्याकडे आमच्या नागावमध्ये शेती जास्त कोण करत नाही आणि आमचा जो शेतीचा पट्टा आहे तिथे कोणच शेती करत नाही. जमतेम फक्त एकच शेत आहे, त्या शेतात फक्त शेती होते, ते पण मी तुम्हाला दाखवतो आता ते शेत कसं आहे ते आता सध्या. तर चला, तर मित्रांनो बघताय तुम्ही हे आमचं शेत आणि इथे बघा आम्ही भेंडीची लागवड केलेली आहे. इथे वांगी लावलेत, वांगी आणि भेंडी पण लावलेली आहेत. तर वांगी आणि भेंडी लावलेले आहेत आम्ही आणि आता बरेच आधी लावलेत आम्ही, जवळपास आधीच लावलेले, मेमध्ये लावलेले आहेत भेंडे वगैरे. तर भरपूर भेंडे वगैरे येऊन गेले, पण आता कसं झालं, आता पाण्यामुळे ती झाडं आता मरणार आहेत. जवळपास इथं 1.5 फुटाच्या वरती इथं बांधावर पाणी आहे. इथे हा बांध केला आहे आम्ही भेंडे लावण्यासाठी. आणि ह्या साईडला बघताय ना, हे बघा इथे मांडव केलेला आहे, आम्हीच मांडव बनवला आहे आता थोड्या दिवसापूर्वीच. आणि इथे पण हे आपले शिराळी घोसाळी यांचा मांडव केला आहे मी. बघताय तुम्ही, खूप मोठा असा मांडव केला आहे, जवळपास 30-35 फुटाचा मांडव आहे. आणि आता ह्या शिराळी घोसाळी लावण्यासाठी पण मी इथं टेप बनवलेला, जवळपास तो शेताच्या जमिनीच्या लेवलपासून जवळपास तो 4 फूट उंचावर जवळपास केलेला आहे. आणि आता इथे हे जे शेत आहे, ह्या शेतात जर तुम्ही गेलेत ना, उतरलेत ना, कमसे कम 4.5 फूट, 4 ते 4.5 फूट पाणी आहे आता शेतात. तो बांधावर फक्त जरा कमी असणार, 2 फूट असणार तिथे, 1.5-2 फूट, बाकी इथे 4-4.5 फूट पाणी आहे आता खोल. त्याच्यामुळे इकडे आमच्याकडे ह्या एरियामध्ये शेती कोणच नाही करत, कारण भरपूर पाऊस पडतो, पाऊस दरवर्षी भरपूरच पडतो आणि पाणी जायला जास्ती मार्ग पण नाही राहिला आहे. कारण आमच्याकडे कसं आहे, इथे alibag ला नागावला पर्यटन व्यवसाय हा जास्ती वाढलेला आहे. इकडे पर्यटन व्यवसाय भरपूर लोकांचा साधनच झालेलं आहे. तर मित्रांनो इथं बघा सर, ह्या साईडला बघताय तुम्ही, इथे सर्व जे तुम्हाला घरं दिसत आहेत, बंगले दिसतात, हे सर्व कॉटेजेस आहेत. म्हणजे काही प्रायव्हेट विला आहेत, प्रायव्हेट बंगले आहेत आणि बाकी कॉटेजेस आहेत. म्हणजे आपल्या गावातले लोकही इथे कॉटेजेस वगैरे बांधलेले आहेत, जेणेकरून पर्यटनाचा इथे पर्यटनाच्या दृष्टीने इथे लोकांना सोय व्हावी, लोकांची चांगली सोय व्हावी म्हणून इथे हे कॉटेजेस बांधलेले आहेत. आमचं पण कॉटेज आहे इथे आपल्या इथे नागावला. तर मित्रांनो, तर त्याच्यामुळे कसं आहे, शेतीकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. पण काय करू पण नाही शकत. जर शेती केली आता इथे भात लावला ना, तर कसं आहे, 4 ते 5 दिवस ते पाणी आहे ना अजिबातच जात नाही. म्हणजे हे पाणी बघताय तुम्ही आता, हे 3.5-4 फूट आत्ता शेतात पाणी इथे आहे. हे या शेतात या साईडला पण इकडे खोल आहे, इथे 4-4.5 फूट पण पाणी आहे. 4-5 दिवस भात शेती जर पाण्याखाली राहिली तर भात शेतीची नुकसान होतं. त्याच्यामुळे इथे शेती कोण जास्ती करत नाही, फक्त तिकडे त्या साईडला एक शेत आहे, तिकडे आहे फक्त. तिकडे आपण गेलो तर जाऊया, मग तुम्हाला मी दाखवतो तिकडे शेत आहे ते. त्याचं कसं लावणी वगैरे झाले नाही इकडे. त्याचं कारणच हे आहे, कारण इथे शेती करण्यात काय अर्थच नाही राहिला, कारण भरपूर पाणी होतं आणि त्याच्यामुळे भाताचं रोपंही खराब होतं. त्यामुळे इथे शक्यतो शेती करत नाही. शेती होते फक्त दुसऱ्या सीझनला होते, ह्या पावसाच्या सीझनला नाही होत. उन्हाळी सीझनला वाल वगैरे लावतात लोक. तर मित्रांनो, हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आणि ही आमची चिंतामणी गल्ली बघताय तुम्ही. आणि या गल्लीला पण बघा पाणी हे चढलेलं लागलेलं आहे पाणी. इथे थोडंच पाणी आहे, 6 इंच जवळपास पाणी असेल, पण हे हळूहळू वाढू शकते पाणी. अशाच जर जोरदार पाऊस असाच चालत येत राहिला तर हे पाणी वाढू शकते. मी बघतोय आमची चिंतामणी गल्ली अशी सरळ गेलेली आहे. आणि इकडे बघा ही सर्व शेती इकडे. आणि हा जो समोर दिसतो मित्रांनो, आता इथून कोणालाच इथून ओळखता येत नाही हा रस्ता कसा आहे. इथून बघा हा असा समोरून आलेला हा रस्ता, हा रस्ता इथून येतो असा जातो. आणि हा असा टर्न आहे बघा, हा असा टर्न आहे, पूर्ण असा टर्न आहे. पण तो कोणाला ज्यांना माहीत आहे, आमची रोजचा आमचा रस्ता आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे हा रस्ता. पण हा जर कोणाला माहीत नसेल, जे पर्यटक वगैरे येतात, हे समोर बघताय हे सगळे कॉटेजेस रिसॉर्ट वगैरे आहे तिकडे, तर तिकडे जाण्यासाठी पर्यटक वगैरे या गल्लीतून येत असतात. तर त्यांना माहीत नसतं, अंदाज नाही की हा रस्ता कसा आहे. त्याही जर इथून सरळ टाकली ते डायरेक्ट शेतात जातील. इथे शेत आहे, इथे जवळपास आता 3.5-4 फूट पाणी आहे, इथे एवढं खोल पाणी झालेलं आहे. आणि हे बघा ह्या शेतातलं पाणी सर्व हे त्या साईडला सर्व चाललेलं आहे. तिथे आपण मगाशी तुम्हाला मी तिकडचा भाग दाखवला, तिकडे पाणी चाललेलं आहे. आणि इकडे पाणी बघू शकता. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे फक्त हे बघा हे एकच शेत आहे. हे जे ह्या बांधापासून दिसतं ना हिरवं आहे, या बांधापासून ते ह्या पोलाच्या अलीकडे एवढं हे शेत आहे. हे फक्त आमच्या गावात फक्त इथे हा एवढ्या परिसरात हे फक्त एकच शेत लावणी केलं जातं. आणि ते हे शेत आहे, ते अजून लावणी करून झाले नाही. आणि त्या शेताचा राब म्हणजे तरवा म्हणतात कोकणात, तो राब तिथे आहे, तो जरा उंचावर आहे, त्याच्यामुळे त्यांचा राब वगैरे व्यवस्थित वाचलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही झाला अजूनपर्यंत नाही प्रॉब्लेम झाला. तर बघा सर्वकडे पाणीच पाणी झालंय. आणि हा रस्ता कोणाला समजला तरच बरा आहे. हे जे तुम्हाला मी दाखवला राब, हा तरवा आहे, राब म्हणजे हा बघा हा वरती आहे, हा पण जवळपास 6 इंच जवळपास बाकी आहे बुडवण्यासाठी, पण तरी पण बऱ्यापैकी वरती आहे.
तर हा आतापर्यंत तरी वाचलेला आहे आणि पाणी हे रोडच्या वरती आले आहे बघा. तिकडे पण पर्यटक आलेले आहेत आणि इकडे बघताय तुम्ही सर्व पाणीच पाणी. तर मित्रांनो बघताय इथे एक टुरिस्टची गाडी आलेली आहे, तिकडे कुठल्या तरी कॉटेजला वगैरे आली असणार. आणि ते बघा ती तिथेच थांबली, त्यांना माहीत नाही इथून रस्ता कसा आहे. कारण बघा हा रस्ता असा गेलेला आहे टर्न मारून, तो असा नवीन टुरिस्टला तर काय समजणारच नाही. म्हणजे टुरिस्ट काय या गावातील बाहेरच्या गावातल्या लोकांना पण नाही समजू शकत हा रस्ता कसा आहे तो, कारण आम्ही इथे नेहमी लहानाचे मोठे झाले इथून, त्यामुळे आम्हाला हा रस्ता पूर्ण माहीत आहे. जर आता नवीन कोण येतात त्यांनी असं थांबलंच पाहिजे. बघा ते इथे थांबलेत ते, त्यांना मी आता सांगतो जाऊन. तर मित्रांनो बघता तुम्ही आमच्या इथली गौरी कुत्री आहे, ती आमच्या गल्लीमध्ये खूप फेमस आहे आणि ती तिच्या मुलीला घेऊन आलेली आहे. तिकडे काय गरज तिला यायची पावसामध्ये, पावसामध्ये काहीच गरज नसताना ती इकडे उगीच या एवढ्या पाण्यातून आलेली आहे. आणि ते टुरिस्ट बघताय तुम्ही, ते तिकडे गेलेला रस्ता बघताय, त्यांना सांगितलं मी रस्ता असा आहे, ते जरा बघतायत रस्ता कसा आहे तो, किती पाणी आहे, तर त्यांना बोला बघून घ्या. तर गौरी तू जा, चल हट, चल जा, चल चल जा तू गौरी जा, चल तिकडे जा, चल चल, उगीच पाण्यात धावते हे. तर मित्रांनो आम्ही ही एक गाडी जाण्यासाठी मदत केली, त्यांना दाखवला रस्ता मी कसा आहे तो. बघा हे सर्व टुरिस्ट आलेत, इथे थांबलेत, एक एक जण दाखवत आहेत त्यांना रस्ता. मी पण त्यांना सांगितलं असा रस्ता आहे, मग ते त्यानुसार त्यांना सांगतात गाडीला. पण मी त्यांना बोललो आता जर तुम्ही आणलीत गाडी उद्याची गॅरंटी नाही, जर उद्या तुम्ही चेकआउट कराल रूममधून तर उद्याचं पाणी वाढलं तर तुम्हाला इथेच अडकायला लागणार. मारा इकडे मारा, जाऊ दे जाऊ दे सरळ जाऊ दे.
दादा, काय नाव तुझं दादा?
हां, माझं नाव प्रसाद पाटील.
धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद.
Welcome welcome.
तू नसलास तर ना आपण काढली नसती.
हां, तर मित्रांनो मी जरा त्यांना मदत केली आहे ती गाडीची काढण्यासाठी. दोन गाड्या होत्या, त्यांना मी इथून रस्ता दाखवला, कारण जर त्यांना माहीत नव्हता रस्ता, ते पण बोलले thank you म्हणून त्यांना रस्ता दाखवल्याबद्दल. बघताय मित्रांनो गाडी किती बुडालेली बघू शकता तुम्ही, त्या फुटरेसपर्यंत पाणी लागलेलं आहे. आणि इथून आता चालत चालत घेऊन चालत गाडी. आणि दुसरी पण बघा इकडे एक व्हाईट कलरची गाडी आले, ते पण थांबले तिथे पाणी बघूनच, त्यांना पण आता रस्ता दाखवण्याचं काम करतोय मी जरा आता. तर बघताय मित्रांनो इकडे अजून एक गाडी आलेली आहे आणि त्यांना पण आता मी जरा रस्ता दाखवतोय. त्या रस्त्याच्या याच्यामध्ये मला व्हिडिओ पण काढायला जमत नाही, पण ह्यांना मी रस्ता दाखवण्याचं काम करतोय, कारण ते इम्पॉर्टंट आहे. कारण आता ते पहिल्यांदा आले तिकडे, त्यांना रस्ता वगैरे माहीत नाही, मग त्यांना रस्ता दाखवण्याचं काम आपलं आहे, कारण आपण इकडचे लोकल आहोत. येऊ दे येऊ दे, या साईडला मारा, या साईडला मारा, येऊ दे सरळ, येऊ दे येऊ दे सरळ, या साईडला मारा, या साईडला मारा, येऊ दे येऊ दे, इकडे मारा, हा येऊ दे, हा मारा या साईडला मारा, येऊ दे सरळ, येऊ दे सरळ, येऊ दे सरळ, येऊ दे, या साईडला मारा, वरती मारा, या साईडला मारा, हां येऊ दे येऊ दे,
अरे आज जाते गाडी.
हो, जास्त मागं घे, गवता बसून, गवता बसून.
जाऊ दे जाऊ दे, या साईडने जा सरळ, इकडून सरळ जा, जाऊ दे.
हो, मी जातोय ना
चला, तर ही एक आपण गाडी काढून दिली. आता यांना बोललोय उद्याची गॅरंटी नाही, तुम्ही चेकआउट कराल तर तुमची गॅरंटी नाही उद्याची, कारण पावसाचा भरोसा नाही. पाऊस जर वाढला मित्रांनो तर उद्या पण सांगू शकत नाही की जर पाऊस कमी होईल की नाही ह्याची गॅरंटी नाही, कारण आता हवामान खात्याने सांगितलं की 3-4 तास आणि रात्रभर पण पाऊस जास्ती पडण्याची शक्यता आहे. ते आता इथे बघा दुसरी पण परत गाडी आली, त्यांना पण माहिती आता हे लोकल असले तर त्यांना माहीतच. ठीक आहे, हे पण मला वाटते आधी येऊन गेले, त्यांना माहीत आहे रस्ता कुठे आहे तो, त्याच्यामुळे येत आहेत ते. तर ठीक आहे, त्यांना माहिती आहे तर ते येऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. बघा दोन गाड्या येतात, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बघा ते समुद्रासारख्या लाटा तयार झालेल्या आहेत आणि हे टुरिस्ट आले आहेत. इकडे कॉटेजेस आहेत भरपूर आमच्या गल्लीमध्ये. तर मित्रांनो आमच्या गल्लीमध्ये ना कॉटेजेस भरपूर आहेत, म्हणजे जवळपास 25-30च्या वरती कॉटेजेस आहेत, रिसॉर्ट आहेत, नॉर्मल साधे पण कॉटेजेस, रिसॉर्ट पण आहेत. तर हे सर्व टुरिस्ट वगैरे येत असतात पावसाळ्यात पण, आणि चालूच असतं. पावसाळ्यात जरा कमी असतो, स्लॅक असतो सीझन, बाकी आपले 8 महिने जोरात असतो सीझन. त्याच्यामुळे आता पण आले टुरिस्ट, ते त्यांना माहीत नाही ना रस्ता वगैरे कसा असतो, त्यांना अंदाज नसतो, त्यामुळे ते आलेले आहेत. आता ही बस चालले, तर जाऊ दे बस, त्यांना बोललो सावकाश जा बाबा. हां, तर मित्रांनो पाऊस बघताय तुम्ही, ढग बघू शकता किती भरलेले ढग आहेत, पूर्ण काळे काळे ढग झालेत आणि पाऊस दिवसभर चालूच आहे. आणि आता बघताय तुम्ही इथे ही गवत दिसतं ना, ही जी रस्त्याची बॉर्डर आहे, त्या रस्त्याची अशी बॉर्डर आहे, त्याच्यामुळे समजतं तरी कुठे रस्ता येतो. टायमाला थोड्या वेळानंतर हे पाणी वाढलं, जर अजून 1-1.5 फूट जर पाणी वाढलं ना तर मला पण समजणार रस्ता कुठून, फक्त अंदाजे मला येता येईल मला माहितीप्रमाणे. पण नवीन माणूस तर गवताच्या आधाराने साधारण येऊ शकते आत्ता तरी, नंतर त्याची गॅरंटी न जर पाऊस पडला जास्ती तर ह्याच्या वरतून पण पाणी जाऊ शकतो. पण देवाकृपेने पाऊस आता बस झालाय, भरपूर पडलाय पाऊस. तर मित्रांनो आता पाऊस बस झालाय, खूपच झालाय पाऊस. आता देवाला बोलतो पाऊस जरा थांबव, आणि थोड्या दिवसांनी थोडा थोडा पडला तरी बस झाला. आता भरपूरच पाऊस पडलाय, आता बस झाला. कुठे जाताच येत नाही, कुठे काही काम पण नाही करता येत. तर चला मित्रांनो अजून बघूया कुठे कुठे कसं कसं पाणी साचलेलं आहे ते. तर मित्रांनो जोरदार पाऊस पडतोय आणि आत्ताच आपण 4-5 गाड्यांना जो रस्ता दाखवलाय तुम्ही बघितलं, त्यांना रस्ता माहिती नव्हता. त्यांच्या कॉटेजकडे जाण्यासाठी त्यांचा हा आपल्या गल्लीचा रस्ता आहे, तो त्यांना मी पूर्ण दाखवला. त्यांना कॉटेजकडे जाण्यासाठी रस्ता वगैरे सर्व मार्गदर्शन केलं, मला माहिती आहे प्रमाणे मी त्यांना सांगितलं. पण आता आपण जाऊया आमच्या गल्लीच्या इथे, म्हणजे आपलं चिंतामणेश्वरचं मंदिर आहे तिथे जाऊया आणि तिथे बघूया आपण कसं किती पाणी आहे वगैरे ते किती बघूया आपण. तर बघताय तुम्ही बघा इथे किती पाणी आहे बघू शकता बघा, या या इथून बघा पाणी किती जोरात येत आहे आणि इकडे ह्या गल्लीला चाललंय. तर चला आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. पाण्याचा फ्लो बघू शकता मित्रांनो तुम्ही, गल्लीला असा पाण्याचा फ्लो मी पहिल्यांदा बघतोय. भरपूर असं पाणी आलंय. हे सर्व वाड्या वाड्यांच्यातून पाणी सर्व येतं. तर चला अजून आपण पूर्ण गल्ली बघूया आणि आपण देवळाजवळ जाऊया आता. तर मित्रांनो बघताय हे आपल्या चिंतामणीश्वराचं मंदिर आहे आणि बघा या मंदिराच्या आजूबाजूला बघा किती पाणी झालंय. हे असं वाडीमधून पाणी येते, त्या सर्व वाड्यांचं पाणी येते इकडे. आणि बघा या मंदिराच्या इथून खालून अशी भोंगळी बोलतात आमच्याकडे, ते टाकलेलं आहे आणि इथून असं सरळ पाणी तिकडे जाते. आणि बघा रोडच्या वरून पाणी. तरी पण मंदिर सेफ आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो आमचे मुंबईचे पाहुणे आलेले आहेत, बघू शकता माझी ताई, आपला दादा पण आलाय, आत्याचा मुलगा. हे बघा, हा बघा श्लोक सायकल चालवते.
अरे भाई किती खड्डे आहेत.
अरे पाणी आहे पुढे बस.
ओ भाई,
हो आपल्याकडे जाणार.
ओ भाई साहब, सायकलचा टायरच जातोय.
हो काय टायर जातोय आता, सायकल पण जायचं थोड्या वेळात.
व्हिडिओ मला पाठवा. काय रे बाबा.
ओ भाई साहब सायकल बुड गई.
ओ my God,
गाव की मजा आहे.
हालत खराब होते.
तर बघताय मित्रांनो इथे श्लोक बघा कसा पावसातून सायकल चालवतोय आणि दादा पण त्याला चालवून देतो सायकल. मजाच करता येते, पावसाचा आनंद पुरेपूर. आणि या बघा दोघी जण येतात इथून. कसं वाटते तुम्हाला फिलिंग, कशी फिलिंग?
प्लीज, एकदम बेकार, एकदम घाणेरडे फिलिंग, धडधडी भरलेली आम्हाला.
हा, आणि आता पावसात यायचं की नाही?
आणि आता हा बिलकुल आनंदच संपलाय माझा आनंदाचा.
<laughs> तर मित्रांनो पाणीच बघू शकता तुम्ही, किती पाणीच पाणी.